रामपूरमध्ये महाराष्ट्र बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा झाला. सालाबादप्रमाणे निपाणीजवळील रामपूरमध्ये महेश शिवगोंडा पाटील यांच्या मानाच्या बैलजोडीने महाराष्ट्र बेंदूर सण साजरा झाला. या बैलजोडीला गावातील मरगुबाई मंदिराला प्रदक्षिणा घालून रामलिंग मंदिराजवळ तीन ट्रॉली कर शिरी ढीग करून ठेवले जातात. ते पंचवीस फूट उंच असतो. त्यावरून या मानकरीची बैलजोडी कर तोडली जातात. याचे आणखी खास वैशिष्ट्य, या बैलजोडीला फक्त दोरीने बांधला जातो. बिना येसन ही बैलजोडी कर तोडली जाते. गावातील पप्पू पाटील व मलगोंडा पाटील यांच्या घराजवळ पूजा केली जाते. त्यानंतर वाजत गाजत मिरवणूक काढली जातात व डॉल्बीच्या तालावर मुले, गावकरी, शेतकरी, नागरिक नाचत आनंद व्यक्त करतात. हा आगळा वेगळा बेंदूर सण पाहण्यासाठी कर्नाटक व महाराष्ट्रातून सुद्धा भरपूर नागरिक व पाहुणे मंडळी येतात. हा बेंदूर सण येत यात्रेप्रमाणे सर्वजण साजरी करतात. या बेंदूर सणामुळे रामपूर गावामध्ये सगळीकडे जल्लोष व मोठ्या उत्साहात सण साजरी केली जाते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.